याच्यामध्ये दोन सेविका होत्या एक का कामिनी गायकर आणि निर् निमिया निर्मला भुदे भुरे तर कामिनी गायकर आणि निर्मला भुरे या सेविका असते सेविकांची ड्युटी असे असते की लहान मुलांना टॉयलेटच्या आतमध्ये घेऊन जाणं त्यांना असिस्ट करणं कारण ते एकदम लहान मुलं असतात त्यांना इतर काही गोष्टींची माहिती नसते तर ते अटेंड करणं आणि त्यांना परत सुरक्षित नेऊन आपल्या वर्गामध्ये पोचवणं तर या दोन्ही ज्या महिला आहेत ह्या चौकशीच्या वेळेला अनुपस्थित होत्या त्याच्यामुळे त्यांना काहीही सांगायचं नाही असं गृहीत धरून त्यांच्याबद्दलचा निर्णय हा आम्ही गृह खात्याला कळू आणि गृह खात्याने त्याच्यावर चौकशी करून आवश्यक कार्यवाही करावी हा काय फायनल अहवाल नाही ही एक बेसिक चौकशी आहे जी मुख्य चौकशी होईल ही गृह खात्याकडून होईल परंतु एज्युकेशन खात्याच्या शिफारसी या गृह विभागाला कळवण्यात येतील आणि गृह विभागाकडून त्या संबंधित यंत्रणा जी इन्व्हेस्टिगेशनची यंत्रणा आहे त्यांना ते कळवण्यात येईल त्याच्यामुळे सर्वात मोठी चूक ही या दोन्ही अटेंडंटची आहे त्या जर तिथं हजर असत्या तर हा प्रकार मुळातच घडला नसता आणि हे सगळं लक्षात घेऊन त्यांना सह आरोपी करावं या प्रकरणामध्ये असं स्पष्ट आमचं मत आहे आमचं मत आम्ही कळव कळवतो परंतु याचं बंधन होम डिपार्टमेंटवर नसतं कारण ती सेपरेट इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी आहे कोणालाही आरोपी करण्यापूर्वी त्यांना संधी द्यायला लागते इन्व्हेस्टिगेशन करायला लागतं आणि नंतर त्यांना ॲक्शन घ्यायला लागते तर त्यांनी ही ॲक्शन घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे ही घटना जी आहे ही तेरा तारीखला घडलेली होती चौदा तारीखला मुलीच्या आजी आजोबांना क्लास टीचर दीपाली देशपांडे यांना सांगितलेलं होतं पण त्यांनी पोलिसला इन्फॉर्म केलेलं नाही आहे प्रिन्सिपल जे आहेत अर्चना आठवले यांनासुद्धा चौदा तारीखलाच या घटनाची माहिती न होती परंतु त्याने पोलिसना इन्फॉर्म केलेलं नाही आहे त्याच्यामुळे पोक्सोच्या सेक्शन एकोणीस दोन खाली कारवाई करण्यात यावी आणि एकोणीस दोन खाली आणि एकवीस एक खाली सुद्धा कारवाई करण्यात ये यावी अशी आम्ही शिफारस केलेली आहे अर्थात याच्यामध्ये सगळे पुरावे पोलीस डिपार्टमेंटला गोळा करायला लागतील आमचा फक्त प्राथमिक चौकशी अहवाल आहे ते पुरावे गोळा केल्यानंतर त्यांनी याच्यावर चौकशी करावी